बऱ्याच वेळा काय होतं, पावसाळ्यामध्ये किंवा थंडीच्या सीझनमध्ये पीठ आंबत नाही आणि जाळीदार होत नाही, त्यामुळे आपले डोसे देखील व्यवस्थित होत नाहीत. तर त्यासाठीच तुम्हाला एक मी ट्रिक सांगणार आहे. ही ट्रिक जर वापरला तर कोणताही सीझन असू दे, तुमचं पीठ हे नक्कीच जाळीदार आणि एकदम असं हलकंफुल पीठ होणारच. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तरी देखील चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवातीला इथं मी तीन वाट्या तांदूळ घेतलेले आहे. आता हे तांदूळ मी रेशनचं घेतलेलं आहे. आता तीन वाटी तांदळामध्ये मी अर्धी वाटी शाबू घालून घेतलेले, अर्धी वाटी पोहे घातलेले आहेत, त्यानंतर अर्धी वाटी उडदाची डाळ घातलेली आहे आणि एक अर्धा चमचा मेथीचे दाणे घातलेले आहेत. तुम्ही तांदूळ कोणताही घेऊ शकता, इथं मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. रेशनचा तांदूळ असल्यामुळे याला मी चार ते पाच वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता हे तांदूळ भिजतील एवढं आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तांदळापेक्षा थोडं जास्त यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि याला झाकण लावून एक सात ते आठ तास आपल्याला हे तांदूळ भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता याच्यावर मी झाकण लावते आणि एक सात ते आठ तासासाठी आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. सात ते आठ तासानंतर तुम्ही बघू शकताय की आपला तांदूळ हा छान फुललेला आहे. तुम्ही शाबू देखील बघू शकता, अगदी छान अशी शाबू देखील आपली फुललेली आहे. आता यातील जे एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते आपण एका साईडला काढून घेणार आहे. हे पाणी आपल्याला टाकून न देता हेच पाणी आपण यामध्ये वापरणार आहोत, त्यामुळे मी हे पाणी साईडला काढून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी तांदूळ आणि हे पाणी वेगळं करून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं तांदूळ घालून घ्यायचं, जास्त एकदम पण नाही, साधारण एक दोन दोन चमचे तांदूळ घालून घ्यायचं आणि किंचितसं पाणी घालून घ्यायचं. अगदी जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर पीठ आपलं पातळ होऊ शकतं. आणि मिक्सरला याची अशा पद्धतीने आपल्याला पेस्ट करून घ्यायची, बारीक छान अशी पेस्ट करून घ्यायची. आता ही पेस्ट एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. इथे मी स्टीलचा डबा घेतलेला आहे, जो आपण काय पण साठवणीसाठी डबा जो वापरतो स्टीलचा, त्यामध्येच मी हे पीठ काढून घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने मी सगळे तांदूळ इथं बारीक करून घेणार आहे. मी एक डबा वापरलेला आहे कारण आपल्याला कुकरचा वापर करायचा आहे आणि कुकरमध्ये जे भांडं व्यवस्थित बसेल तेच आपल्याला घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे भांडं कुकरमध्ये बसेल त्यामध्ये तुम्ही हे पीठ काढू शकता. आता इथं हे आपलं सगळं तांदूळ बारीक करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक मिरची घालून घ्यायची आहे. हिरवी मिरची आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायची आहे, देठासहित ही मिरची घालून घ्यायची. यामुळे पीठ आपलं एकदम असं मोकळं आणि जाळीदार होतं. त्यानंतर आपल्याला हा डबा कुकरमध्ये ठेवायचा आहे. आता ही ट्रिक म्हणजे की कुकर एकदम दहा मिनिट एकदम चांगला असा गरम करून घ्यायचा आणि त्यानंतर हा डबा या कुकरमध्ये ठेवायचा आणि याला झाकण लावून तुम्ही रात्रभर देखील हा कुकर असाच ठेवू शकता. पण कुकर गरम करताना एकदम कडकडीत असा चांगला दहा ते पंधरा मिनिट कुकर गरम करून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये डबा ठेवायचा.
त्यानंतर तुम्ही एक रात्रभर मी हे पीठ ठेवलं होतं, तुम्ही दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी बघू शकताय अगदी पीठ आपलं हे जाळीदार झालेलं आहे. आता ही मिरची यातील मी साईडला काढून घेणार आहे. तुम्हाला मी चमच्याने देखील दाखवते, अगदी याला जाळी अशी भरपूर आलेली आहे. आपलं हे पीठ ज्यावेळी होतं त्यावेळी अर्धा डबा पीठ होतं आणि आता हे फुलून पीठ डब्याच्या बाहेर पीठ आलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी अशी जाळी याला भरपूर अशी पडलेली आहे. आणि ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करून बघा, तुम्हाला देखील ही ट्रिक नक्कीच उपयोगी पडेल आणि तुम्हाला माझा व्हिडिओ देखील नक्कीच आवडेल. आता हे पीठ आपण मी एखाद्या भांड्यामध्ये मी आता सगळं काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी असं हलकं हे पीठ एकदम झालेलं आहे. कोणताही सीझन असू दे, तुम्ही ही ट्रिक नक्की वापरा, तुमचं पीठ हे नक्कीच जाळीदार आणि हलकं फुल होणारच. आता यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं. आता इथं साधारण मी एक दीड चमचा मीठ घालून घेतलेला आहे आणि आता याला आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये पाणी वगैरे काही वापरणार नाही. सुरुवातीलाच तांदूळ बारीक करतानाच मी थोडंसं पाण्याचा वापर केला होता. आता आपल्याला अशा पद्धतीचंच हे पीठ हवं आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल की पीठ किती हे हलकं फूल आणि एकदम असं जाळीदार हे पीठ झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही बघू शकता पिठाची, अशा पद्धतीने मी कन्सिस्टन्सी पिठाची ठेवलेली आहे. तर आता याचे आपण डोसे बनवायला घेऊया. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम झाला की याच्यावर साधारण मी एक दोन चमचे तूप घालून घेणार आहे. तुम्ही याच्याऐवजी तेल वापरलं तरी चालेल. आणि याच्यावर आपल्याला थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि गॅस आपला पूर्णपणे आपल्याला लो ठेवायचा आहे. आणि हे पाणी शिंपडल्यानंतर आपल्याला एखाद्या कापडाने पुसून घ्यायचं आहे. गॅस आपला इथं लोच ठेवायचा आणि त्यानंतर थोडं थोडं बॅटर घालून अशा पद्धतीने आपल्याला याचा डोसा बनवून घ्यायचा आहे. आणि हे डोसा बनवल्यानंतर आपल्याला गॅस आता फुल्ल करायचा आहे. आणि थोडंसं हे मिश्रण सुकत आलं की कडेला देखील आपल्याला तूप किंवा तेल सोडून घ्यायचं, थोडं मधी देखील तूप किंवा तेल याला सोडून घ्यायचं. आणि आता गॅस आपला फुल्लच असणार आहे आणि फुल्ल गॅसवर एक तीन ते चार मिनिट आपल्याला हे छान असं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अगदी दुसऱ्या बाजूने भाजण्याची काही गरज नाही, एकाच बाजूने आपल्याला छान हे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय याला कलर देखील छान आलेला आहे. आता जवळजवळ एक तीन ते चार मिनिट झालेले आहेत आणि याला मी आता डोशाला साईडला काढून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने मी हे अजून काही बनवून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय की डोसा आपला अगदी जाळीदार आणि कुरकुरीत झालेला आहे. तुम्ही आतून देखील बघू शकता याला जाळी किती भरपूर आलेली आहे आणि तेवढाच कुरकुरीत देखील हा डोसा झालेला आहे. तर तुम्हाला मी जी कुकरची ट्रिक सांगितली ना ती तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की ट्रिक वापरून बघा, तुम्हाला देखील ही ट्रिक नक्कीच आवडेल. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.